नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तयार आहात का सर्वजण प्रश्नमंजुषेसाठी? आज आपण म्हणींच्या गमती भाग दोन यामध्ये पाहणार आहोत एक या अंकावरून तयार होणाऱ्या म्हणी. उत्सुकता वाढली आहे ना तुमची? चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओ पहा, म्हण ओळखा या प्रश्नमंजुषेला. एक तीळ सात जणांनी वाटून खावा.
थोडे साधन सर्वांनी वाटून वापरणे, एकोप्याने जगणे.
एका हाताने टाळी वाजत नाही.
सहकार्याशिवाय काम होत नाही. कोणत्याही कामासाठी किंवा भांडणात एका व्यक्तीला पूर्णपणे जबाबदार धरता येत नाही.
Hello, please hold on a second.
अरे देवा, काय काय करू?
एक न धड भाराभर चिंध्या. एकाच वेळी अनेक कामे हातात घेतल्यामुळे कोणतेही काम व्यवस्थित पूर्ण न होणे आणि सर्वच कामे अर्धवट राहणे.
एकमेका सहाय्य करू.
सहकार्याने योग्य मार्ग मिळतो. एकत्र राहिल्यास यश मिळते.
अवघे धरू सुपंथ.
एका कानाने ऐकणे, दुसऱ्या कानाने सोडून देणे.
दुर्लक्ष करणे, सांगितलेले मनावर न घेणे. एका माळेचे मणी सर्व एकसारखे.
असणे.
सर्व माणसे एकाच स्वभावाचे किंवा विचारांचे असणे.
एका म्यानात दोन तलवारी राहत नाहीत.
दोन समान शक्तीची, प्रतिष्ठेची किंवा कर्तृत्वाची माणसे एकाच ठिकाणी किंवा एकाच पदावर एकत्र राहू शकत नाहीत.
ओठात एक आणि पोटात एक.
दुटप्पीपणा, मनातील हेतू आणि बोलणे यात तफावत असणे होय, ज्याला दोन तोंडी बोलणे किंवा ढोंगीपणा देखील म्हणतात. एकाची जळते दाढी त्यावर दुसरा पेटवी बिडी. एखाद्याच्या संकटाचा किंवा दुःखाचा विचार न करता त्यातूनही स्वतःचा फायदा काढून घेणे. एक खांबी तंबू. एकाच व्यक्तीवर असलेली सर्व जबाबदारी किंवा एकाच व्यक्तीच्या आधारावर उभा असलेला समुदाय किंवा व्यवस्था.
एक वेळ जेवायचे ताट घ्यावे, पण पाट देऊ नये. फक्त गरजेपुरती मदत करावी. गरजूंना मदत करताना आपल्या आवश्यक आणि मौल्यवान गोष्टी देऊ नयेत. आपलेच नुकसान होण्याची वेळ येऊ शकते.
विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला का? आपण पुन्हा भेटतोय तिसऱ्या भागामध्ये आणखी काही गमतीशीर म्हणींसह. धन्यवाद.